नमस्कार, स्वागत आहे तुमचं नातं मनाचं या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची कहाणी आहे तूच माझा किनारा. सुमन, किती गोड नाव, लांबसडक काळेभोर केस, चाफेकळीसारखं नाक, एखाद्या चंचल हरणीसारखे टपोरे डोळे, रंग सावळाच, पण हसताना तिच्या गालावर पडणारी खळी आणि पांढरे शुभ्र मोत्यासारखे दात पाहिले की असं वाटायचं जणू काही स्वर्गातली अप्सराच या भूतलावर अवतरली की काय. एकूणच तिचं सौंदर्य कोणालाही भुरळ पाडेल असंच. तिच्या या एकूणच बाह्य रुपड्यावर मी भाळलो आणि आता वाटतंय पुरता फसलो. आमच्या लग्नाला दोघांच्या घरनं विरोध असला तरी आम्ही घरच्यांनी घरच्यांची समज काढून होकार मिळवला आणि लग्न केलेच. पण आज प्रचंड त्रास व मनस्ताप सहन करावा लागतोय या सुरेख अशा सुमनमुळेच. कधी काळी वाटायचं सुमनचं नाव सुमन नको तर मोहिनी हवं होतं, कारण असो, आज सांगण्यासारखं काही उरलंच नाही. कारण तिच्यातली मोहिनी संपल्यागत वाटते आणि तिच्यात सुरेख असं काही आहे आज मुळीच वाटत नाही. तसं पाहिलं तर काल परवापर्यंत आमचं सर्व काही ठीकठाक सुरू होतं. मी संध्याकाळी ऑफिस सुटल्यानंतर तिला आव आवडतो म्हणून गो मोगऱ्याचा गजरा तिच्या लांबसडक काळ्याभोर वेणीत माळण्यासाठी आठवणीने बऱ्याचदा आणायचो. मी आणलेला तो सुगंधी गजरा माझ्या हातानं ती माळायला सांगायची. तरीही प्रत्येक वेळी गजऱ्याचा तो पुडा तिच्या हातात मी देत असे. तीही मोठ्या लाडीकपणे जवळ येऊन पुड्यातला गजरा काढून माझ्या हाती देत नाजूकसं हसायची आणि त्यावेळी तिच्या गालावर पडणारी खळी हळूच मला खुणवायची. गालावरल्या त्या मोहक खळीवरील माझे होठ अलगद स्पर्श करायचे आणि मग मी वेणीत गजरा माळायचो. कधी कधी आवडली म्हणून एखादी की बाईसाहेब खुश. मी घेतलेली साडी तिला हमखास आवडायची. माझी निवड किती सुंदर असते असे मला नेहमी म्हणायची. कधीतरी गणपती बाप्पाच्या नाही तर गुरुदत्तांच्या मंदिरात आम्ही जोडीने दर्शना जाऊन येताना हमखास खरेदी करत असायचो. अशा आमच्या या सुखी संसाराला दृष्ट लागली कोणाची ते सुरुवातीला कळलेच नाही. कारण गेल्या काही दिवसापासून माझे आणि सुमनचे वरचेवर खटके उडत होते. ऑफिसमधून घरी आलो की मी आणलेला गजरा ती हातात घेऊन बाजूला ठेवत होती, नाहीतर स्वतःच्या हाताने माळत होती. तिचं खळखळून हसणंच नव्हे तर स्मितहास्य देखील दुर्लभ होत चाललं होतं. आणलेली साडी पाहून चेहऱ्यावरचे भाव बदलत होते. कोठे फिरायला जाऊ म्हटलं की पूर्वी पाचच मिनिटात तयार होणारी ती सुमन आता नकार द्यायला शिकली होती. बोलायचं म्हटलं तरी मोकळी बोलत नव्हती. आम्ही घरात इनमिन दोन जण, पण दोन टोकं बनलो होतो. माहेरी जाऊन ये म्हटलं तर त्यासाठीही तयार नव्हती. आणि अचानक एक दिवस मला शोध लागला तिच्या या विचित्र वागण्याचा. मी ऑफिसला गेलो म्हणजे तिची एक मैत्रीण घरी येत असे आणि माझ्या लाडक्या सौभाग सौभाग्यवतीचे कान फुंकत असे. मला वाटायला लागले कोठून तिची ती अवदसा मैत्रीण आली आणि आमच्या सुखी संसाराला नजर लावून गेली. आता म्हणे हिला हिच्यासारखा जरतारी भरदार बेलबुट्टीची नक्षी असलेली पैठणी हवी, पदरावर नाचरे मोरा असलेली.
फिरायला चारचाकी गाडी हवी, घरात घरकामाला एखादी बाई हवी, तीही वयस्कर. चारचौघीत मिरवायला वेगवेगळ्या प्रकारचे दागिने हवेत. घरातले दागिने जुन्या पद्धतीचे, ते घाल घातले म्हणजे अगदी काकूबाई दिसते असं आमच्या हिचं मत. तसं तेही तिच्या त्या मैत्रिणीनेच सांगितलं म्हणे. परवापासून माझ्याशी बोलणं पूर्णपणे बंद केलंय. घेऊ हळूहळू सर्वच म्हटलं तर तिला आत्ताच पाहिजे. आत्ता काय पैसे झाडाला लागतात का? लगेच सर्व वस्तू आणायला. मी तिची समजूत काढून थकलो. शेवटी नाद सोडला. माझ्याशी बोलणं आणि माझ्याकडे पाहणं सोडून तिचे सर्व दैनंदिन कार्यक्रम अगदी व्यवस्थित सुरू होते. त्या सुरेख अशा सुमनवर माझं भलतंच प्रेम. तिचा राग कमी व्हावा म्हणून छानशी पैठणी घेऊन घरी गेलो. दारावरची बेल वाजवली. तिने दरवाजा उघडताच मी हातातली पिशवी नेहमीप्रमाणे तिच्याकडे दिली. यांत्रिकपणे ती पिशवी घेतली व दूर भिरकावून दिली. ते पाहून माझाही संताप अनावर झाला आणि त्या संतापातच दिल्या दोन मुस्काटात लावून. त्यातही इतकं भांडवल झालं की रात्री उपाशी झोपावं लागलं. झोप कशी? रात्रभर विचार करून डोकं बधीर होण्याची वेळ आली. रात्रभर पंखासुद्धा आवाज न करता फिरत होता, पण माझा मेंदू त्या पंख्यापेक्षा वेगाने फिरत होता. वेगवेगळ्या विचारांचं वादळ मनामध्ये घोंघवत होतं. घरच्यांना विरोध पत्करून आणलं, हिच्याशी लग्न केलं, पण तिला आपली कदरच नाही. अशा बाईसोबत संसार करणं अवघड नव्हे तर अशक्य आहे. तिला अद्दल घडवलीच पाहिजे. पण कशी? उद्विग्न झालेल्या मनास प्रश्न पडला. तिला धडा शिकवण्यासाठी आपण स्वतःला संपवलं पाहिजे असं वाटायला लागलं, जेणेकरून आपण गेल्यानंतर आपलं महत्त्व या बिनडोक बाईला समजेल आणि आयुष्यभर आपल्या आठवणीत झुरेल. खूप विचार करून निर्णय पक्का केला. स्वतः ब्रह्मदेवाने येऊन जरी समज काढली तरी आता निर्णय बदलायचा नाही असा मनाशी ठाम निश्चय केला. आता तिच्या संतापाकडे, रागाकडे मुळीच लक्ष द्यायचं नाही हे ठरवलं. आजचा दिवस आपला, आपल्या मनाप्रमाणे जगण्याचा शेवटचा दिवस. उद्यापासून आपण या जगात राहणार नाही. ज्यांना आज आपलं महत्त्व वाटत नाही, उद्या त्यांना महत्त्व आपल्याला वाटणार नाही. आपलं महत्त्व, आपलं नसणं, आपली उणीव क्षणोक्षणी सुमनला जाणून पा जाणवल्या वाचून राहणार नाही याचा आसुरी आनंद त्या अवस्थेतही झाला आणि त्या आनंदात मनावरचं एक दडपण, मोठं ओझं हलकं झाल्यासारखं वाटलं. मोठ्या तुच्छतेने शेजारी झोपलेल्या तिच्याकडे पाहिलं आणि कूस वळवली. पाठीवर सरळ झोपून वेगाने गरगर फिरणाऱ्या त्या छतावरच्या पंख्याचे नाईट लॅम्पच्या अंधुकशा प्रकाशात निरीक्षण करता करता केव्हा डोळा लागला ते समजलंच नाही. सकाळी जाग आली ती किचनमधल्या भांड्यांच्या आवाजानं. डोळे किलकिले करून तिकडे बघितले तर पार उडालोच. काल मोठ्या हौशेने आणलेली आणि तेवढ्या संतापाने तिने भिरकावलेली पैठणी तिच्या अंगावर खुलून दिसत होती. मी न सांगताही आज तिने ती पैठणी परिधान केली होती. या पैठणीतून तू काय सुरेख दिसते असं सुमनला सांगावंसं वाटलं क्षणभर, पण एवढ्याने आपला आत्महत्येचा निर्णय डळमळीत होईल असं वाटल्याने मी काहीही न बोलता तसाच कॉटवर पडून राहिलो.
मी जागा झालेला पाहून तीही आमच्या कॉटजवळ असलेल्या एकुलत्या एक गोदरेज कपाटाच्या आरशासमोर येऊन आपले ओले केस टॉवेलने कोरडे करत होती. केस झटकताना त्या लांबसडक काळ्याभोर केसात अडकून राहिलेलं पाणी माझ्या अंगावर उडत होतं. शेवटी मी कूस बदलली, पण ती सारखी माझ्या पुढे पुढे करत होती. पण मी मोठा मानी, माझा आत्मसन्मान दुखावला गेला होता. मी तिच्याशी बोलावं असं कदाचित तिला वाटत असावं. हवेत गारवा असतानाही आज काय उकडतंय असं म्हणत मी आणलेल्या पैठणीचा पदर हलवून स्वतःशीच म्हणत होती. पण मी ऐकलंच नाही असं दर्शवलं. बाथरूमला जाऊन पटकन आंघोळ आटोपली. माझ्या हाताने चहाही बनवला. अधूनमधून मी चहा बनवत असल्याने सुमनला विशेष काही जाणवलं नसणार. चहाचा वाफाळलेला कप घेऊन व्हरांड्यातल्या खुर्चीत येऊन बसलो. आज आत्महत्याच करायची असल्यानं ऑफिसला दांडीच मारायची होती. उद्या आपल्याला कोणत्याच प्रश्नांची उत्तरे द्यावी लागणार नाहीत म्हणून रजेचा अर्जही पाठवायचा नव्हता. तसं पाहिलं तर ऐनवेळी आमच्या ऑफिसात रजा टाकण्याची प्रथाच नव्हती. आदल्या दिवशीच आम्हाला साहेबांकडून रजा मंजूर करून घ्यावी लागे आणि समजा ऐनवेळी दांडी पडलीच तर ती दुसऱ्या दिवशी साहेबांकडून सर्वांसमक्ष चांगलीच हजामत होई. त्यामुळे दांडी मारण्याची हिंमत सहजासहजी कोणी करत नसे. त्यामुळे मी अर्ज न पाठवता किंवा रजा मंजूर न करता दांडी मारल्याने ऑफिसात निरनिराळ्या चर्चेला उधाण येईल याचा विचार मनात आला. काही जण याची हिंमत वाढल्याचे म्हणतील तर काही जण माझी नाहक हजामत होईल म्हणून कीव करतील. पण उद्या मी नसल्याचं जेव्हा त्यांना कळेल तेव्हा सारेच हळहळतील. म्हणतील, बिचारा चांगला होता. माणसाचं महत्त्व नाही तरी तो जिवंत असेपर्यंत कोणाला वाटत नाही. पण एकदा का तो हे जग सोडून गेला तर सगळ्यांना काही काळापुरतं आपलं महत्त्व वाटतं. बराच वेळ मनाशी हे संवाद सुरू होते. शेवटी उठलो. कपाटातून एक कडक इस्त्री केलेला ड्रेस काढला. आरशात पाहिले, तेच चोपडून मस्तपैकी केस विंचरले. माझा आवडता शर्ट मी आज घातला. सहजच बाकी इस्त्री करून ठेवलेल्या कपड्यांकडे लक्ष गेले. उद्यापासून यांना वापरणार कोण नसणार म्हणून थोडंसं वाईट वाटलं. तसाच बाहेर पडलो. चालत राहिलो. अचानक लक्षात आले की कपाटाच्या चाव्या माझ्यासोबतच राहिल्या. विनाकारण सुमनची गैरसोय नको म्हणून चाव्या देण्यासाठी पुन्हा घराकडे वळालो. घराच्या दाराजवळ येऊन पोचण्याआधीच तिच्या हातच्या स्वयंपाकाच्या सुगंधानं माझं स्वागत केलं. माझ्या आवडीची मसाल्याची भरली वांगी तिनं बनवली होती. तिच्या हातचं तर खायचं नव्हतं, पण त्या वांग्यांच्या भाजीच्या खमंग वासाने तोंडाला पाणी सुटले होते. तिने जरी भाजी बनवली असली तरी वांगी माझ्याच पैशाने मी स्वतः विकत आणली होती. आता मरताना आपण आपली भरली वांगी खाण्याची इच्छा अपूर्ण ठेवली तर आपला अतृप्त आत्मा याच घराभोवती घुटमळेल व आपणास मुक्ती मिळणार नाही हा विचार डोक्यात आला. आतापर्यंत हे आपणास कसं सुचलं नाही याचाही संताप आला.
स्वयंपाकघरात जाऊन माझ्या हातानं वाढून घेऊन भरल्या वांग्यावर मनसोक्त ताव मारला. शेवटच्या क्षणी आपल्यामुळे तिला त्रास नको म्हणून जेवणाचे ताट स्वच्छ धुवून जागेवर ठेवलं. ती एका बाजूस बसून माझ्या सर्व हालचाली पेपर डोळ्यासमोर ठेवून न्याहाळत होती. हे सर्व प्रकार पाहून ती माझ्यावर हसतेय जाणवलं. त्यामुळे माझा संताप वाढत होता व आत्महत्येचा निर्णय क्षणाक्षणाला दृढ होत होता. घरागाय घराबाहेर पडलो. जवळच रेल्वे स्टेशन होतं. घड्याळात पाहिले, दुपारचे चार वाजले होते. नेहमीचीच गाडी येण्याची वेळ झाली होती. स्टेशनवर उडी टाकता येणार नाही म्हणून स्टेशनपासून लांब आलो. रुळाशेजारी पडलेल्या खडीवर बसलो. बराच वेळ थांबलो, पण अजून गाडी येत नव्हती. त्यामुळे मन अस्वस्थ झालं. गाडी आज लेट आहे का असं स्टेशनवर फोन करून विचारावं म्हणून खिशाकडे हात गेला, पण आज खिशात माझा मोबाईल नव्हता. स्वतःच्या विसरू विसराळूपणाचा राग आला, पण तोही क्षणभरच. कारण आज जर तो माझ्यासोबत असता तर मी मेल्यानंतर तो कोणीतरी चोरून नेला असता किंवा माझ्यासोबत त्याचाही रेल्वेच्या चाकाखाली चुराडा झाला असता. म्हणजे शेवटी माझंच नुकसान झालं असतं. निदान तेवढं नुकसान होणार नाही म्हणून मोबाईल घरी विसरलो ते एका अर्थाने बरेच झाले असे वाटून समाधानाचा एक सुस्कारा सोडला आणि माझ्या विसराळूपणाचा राग येण्याऐवजी कौतुक वाटायला लागलं. बराच वेळ झाला गाडी येत नव्हती. सूर्य माझ्यासारखाच परतीच्या प्रवासाला निघाला होता, पण त्याचा प्रवास तात्पुरता तर माझा कायमचा होता. हाताला चाळा म्हणून येथे असलेला एक छोटा दगडाचा खडा नेम धरून रुळावर फेकू लागलो, पण तो खडा काही केल्या रुळावर पडेना. कधी तो रुळाच्या या बाजूला पडे तर कधी त्या बाजूला. आपल्याला आता योग्य निशाणा साधता येत नाही हे तेव्हाच लक्षात आलं. मन एकाग्र करून पुन्हा तो खेळ खेळू लागलो. थोडा मोठा दगड घेतला आणि दोनदा प्रयत्न केल्यानंतर तिसऱ्यांदा बरोबर एक दगड रुळावर जाऊन आदळला आणि त्याचे तुकडे झाले. ते पाहून मनाची चलबिचल सुरू झाली. आपल्या डोक्याची अशीच अवस्था झाली तर? आपला चेहरा कोणालाच ओळखता आला नाही तर? या विचारानं मन सुन्न झालं आणि एवढ्या अवजड खा गाडीखाली आपण स्वतःला झोकून द्यायचं म्हणजे जरा अवघडच वाटायला लागलं. या मार्गापेक्षा दुसरा मार्ग परवडला. परत एकदा घड्याळाकडे पाहिले, रात्रीचे साडेआठ वाजले होते. पण दुसरा कोणता मार्ग निवडायचा ते सुचत नव्हते. मन म्हणत होतं की तो विचार घरी गेल्यावरच केलेला बरा. नाहीतरी आता बराच वेळ झालेला होता. भूक पण लागली होती. थोडंसं खाऊन घेतलं तर समाधानानं मरता तरी येईल. पण पुन्हा घरी जायचं म्हणजे त्यापेक्षा छानशी हॉटेलात जाऊन मस्तपैकी आपल्या आवडीचे भरपूर पदार्थ तरी खाता येतील म्हणून जवळच असलेल्या हॉटेल अमरकडे मोर्चा वळवला. हॉटेल अमर, काय सुंदर नाव आहे. अमर, ज्याला मरण नाही असा. पण जगात अमर असा कोणी आहे का? सर्वच मरतात. तरी या मूर्खानं आपल्या हॉटेलचं नाव ठेवलं अमर. जाऊ दे, आपल्याला काय त्याचं. हॉटेलात अनेक पदार्थांचा सुगंध दरवळत होता. तेथेच कोपऱ्यातल्या एका खुर्चीवर जाऊन बसलो. आता संपूर्ण हॉटेल माझ्या नजरेच्या टप्प्यात येत होतं.
पांढरा शुभ्र नेहरू शर्ट घातलेला, कपाळाला गंध लावून आपलं भलं मोठं पोट त्या खुर्चीत सांभाळून बसलेला तो मालक पाहून त्याही स्थितीत हसायला आलं. तेवढ्यात हॉटेलातला वेटर ऑर्डर घेण्यासाठी मोठ्या अदबीनं टेबलाजवळ येऊन उभा राहिला. कोणत्या पदार्थाची ऑर्डर द्यावी हा प्रश्न पडला. लवकर काही सुचेना. मी लवकर सांगत नाही ते पाहून तोच म्हणाला, बाबूजी क्या लावू? एखादा पदार्थ खाऊन पोट भरण्यापेक्षा हॉटेलातले सर्व पदार्थ खाऊन तृप्त व्हावे असा एक विचार मनात आला. पण पोटाचं काय? एवढे पदार्थ पोटात टाकण्यासाठी देवानं ते सेठजी एवढं भलं मोठं पोट थोडं दिलं होतं. टेबलावरच मेनू कार्ड उचललं आणि चांगल्या पाच सात पदार्थाची ऑर्डर दिली. त्या वेटरनं ऑर्डर ऐकली व मोठ्या चमत्कारिक नजरेनं माझ्याकडे असं पाहिलं की वाटलं दोन ठेवून द्याव्यात त्याच्या मुस्काटात. पण देवाघरी जाताना पाप नको म्हणून आलेला राग मोठ्या मुश्किलीने गिळला. थोड्याच वेळात त्याने आणलेल्या सर्व पदार्थावर मनसोक्त ताव मारला आणि तृप्तीचा ढेकर दिला. बरेच पदार्थ उरले होते. वेटरने आणलेल्या बिलाचा आकडा पाहून तर घेरीच आल्यासारखे वाटले. पण सावरले स्वतःला. बिल दिले आणि मूठभर बडीशेप घेऊन हॉटेलच्या बाहेर पडलो. आता परत आत्महत्येचा विचार करू लागलो. कोणता मार्ग अधिक सुकर राहील याचाच विचार करत चालत होतो. उंच टेकडीवरून उडी मारण्याचा पर्याय सुचला. पण परवाच पेपरमध्ये वाचलं होतं की एका उंच टेकडीवरून स्वतःला झोकून देऊन एका इसमाने आत्महत्या केली, पण त्याचे प्रेत कपारीत एका झाडाला अडकल्याने काढताच येत नव्हते. म्हणजे उंच कड्यावरून जरी स्वतःला झोकून दिले तरी काम होईल, पण जर आपलेही प्रेत कपारीत झाडाला अडकले तर किंवा प्रेत सापडलेच नाही तर? आत्महत्या केली हे लोकांना कसे समजेल? त्यापेक्षा घरी जाऊन पंख्याला दोर लावून गळफास घेतला तर? म्हणजे मेल्यानंतर प्रेत घरातच असेल. सुमनलाही अद्दल घडल्यासारखे होईल आणि मृत्यूनंतर हेळसांडही होणार नाही. मग नाईलाजाने नव्हे तर जाणीवपूर्वक घरी जाण्याचा निर्णय घेतला. घरी दोरी लवकर सापडणार नाही म्हणून एका बंद असलेल्या दुकानदाराला विनंती करून एक नवीन दोरी विकत घेतली. गळ्याला फारसा त्रास होऊ नये म्हणून सुताची व मऊसर दोरी होती ती. आता माझ्या दृष्टीने सर्व तयारी झाली होती. मनावरचं मोठं ओझं दूर झाल्यासारखं वाटत होतं. आता एक शेवटची गोष्ट राहिली होती, ते म्हणजे पत्र. शेवटचं पत्र, तेही बायकोला. दुकानातून चांगले डझनभर कागद घेतले. लाईट असलेल्या एका निवांत जागी बसून पत्र लिहिलं. अगदी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत तिच्यासोबत घालवलेले क्षण, त्या क्षणातून बहरलेले प्रेम, त्या प्रेमाला लागलेली दृष्ट, सर्व काही मोठ्या अलंकारिक भाषेत, काव्यात्मक रचनेत मनाला जे जे वाटलं ते सारं काही त्या कागदावर उतरवलं. मन मोकळं झाल्यासारखं वाटलं. शेवटची नजर पुन्हा त्या पत्रावर फिरवली. माझे मलाच आश्चर्य वाटले, मी एवढं चांगलं लिहू शकतो याचं. हे पत्र जर जसेच्या तसे वर्तमानपत्रांत छापले तर किती लोक हळहळतील, एक चांगला लेखक गेला म्हणून. माझे मलाच हसायला आले. पत्राच्या शेवटी दोन महत्त्वाच्या ओळी लिहिल्या. माझ्या मृत्यूबद्दल कोणालाही जबाबदार धरू नये. सर्वांना अखेरचा नमस्कार.
पत्राची व्यवस्थित घडी करून खिशात ठेवले. घड्याळात पाहिले, रात्रीचे सव्वा दहा वाजले होते. मध्यरात्र होण्यास अजून अवकाश होता. तसाच उठलो. चालायला लागलो. चालता चालता एका ठिकाणी भाषणाचा आवाज ऐकायला आला. त्या दिशेने वळालो. व्यासपीठावर एका वक्त्याचं भाषण सुरू होतं. फूल मग ते कुठलंही असो, उमलणं, फुलणं आणि आपला सुगंध दरवळत राहणं हा त्याचा गुणधर्म. त्याचं आयुष्य तरी असं कितीसं? पण या अत्यंत क्षणभंगूर मिळालेल्या आयुष्याचा तो कसा उपयोग करून घेतं हे त्याच्याकडून शिकलं पाहिजे. मिळालेले जीवन थोडं असलं तरी त्याचं दुःख करत बसण्यापेक्षा त्या थोड्याशा जीवनात जास्तीत जास्त आनंदी बनण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. या फुलांप्रमाणे आपण आनंदी राहून इतरांचे जीवन फुलवले पाहिजे. पण फारच कमी माणसे या विचाराने वागतात. बऱ्याच जणांना तर आपले जीवन रुक्ष, अडचणीचे व कटकटीचे वाटत असते. असे लोक स्वतःचा स्वतःलाच आनंद देऊ शकत नाही तर इतरांना सुख आनंद देऊ दुसऱ्याच्या जीवनात मनात सुगंध तरी कसा पेरतील? हे लोक आपल्या स्वतःला अगदी किरकोळ दुःखालाही इतके कवटाळून बसतात की मग त्यांना आपलं दुःख फार मोठं वाटू लागतं आणि आपलं दुःख मोठं वा मोठं वाटू लागल्यावर इतरांचं दुःख त्यांना कवडीमोल वाटू लागतं, यात शंकाच नाही. त्या व्याख्यानमालेचं पहिलेलं पुष्प आज व्याख्याता गुंफन होता. सर्व श्रोते त्याचा शब्द न शब्द कानाने टिपून घेत होते. वक्ता पुढे बोलत होता, पण आता त्याकडे माझे लक्ष नव्हते. हवेतला गारवा जाणवत होता. डोक्यात विचारांचं काहूर माजलं होतं. वक्त्याच्या भाषणातला शब्द न शब्द खरा होता. किती गहन अर्थ दडलेला आहे त्याच्या भाषणात. मी विचार करत होतो. विचारांची दिशा भाषणामुळे बदलत होती. फुलाला मिळाले आयुष्य खरंच किती क्षणभंगूर. तरीही ते मिळालेले आयुष्य कसा उपभोग घेतो. आपण मात्र मिळालेले चांगलं आयुष्य एका क्षुल्लक कारणासाठी वाया घालवतो, ते सुद्धा आपल्याच माणसांना दुःखात टाकून. मग एका अघोरी विचारानं सुमनच्या थोड्याशा अशा वागण्यानं आपलं सो दुखावला गेला आणि केवढा मोठा अविचार आपण मना मनात करायला लागलो. मिळालेले सोन्यासारखं जीवन आपण असं मातीमोल करायला निघालो. मन सुन्न झालं. पावलं नकळत घराकडे वळाली. बरीच रात्र झाली होती. दुरूनच घरासमोर जमलेली गर्दी दिसली. गर्दी पाहून मनात विविध शंकांचं काहूर माजलं. मनात नानाविध विचारांची गर्दी झाली. आपण जो विचार करत होतो तोच विचार सुमनने तर केला नाही ना, अशा कुशंका मनात यायला लागल्या. कारण मी जसं माझ्या अहंकाराला कवटाळून बसलो होतो तशी सुमनही तिच्या अहंकाराला. मला सुमनचा चेहरा डोळ्यासमोर दिसू लागला. तिचं माझ्यावरचं प्रेम आठवायला लागलं. तिनं असं अविचार नको करायला पाहिजे होता असं वाटायला लागलं. मी तिच्या जवळ पोहोचण्याआधीच माझं मन जाऊन पोहोचलं. हृदयाची स्पंदनं वाढली. डोळ्याच्या कडा ओलावल्या. घशाला कोरड सुटली. रात्रीच्या थंड वातावरणातही कपाळावर घामाने गर्दी केली. पावलांचा वेग वाढला. अश्रू अनावर झाले. मधला रस्सा गळून पडला.
सुमनचा निश्चल देह दिसू लागला. मनाचं आक्रंदन सुरू झालं. शर्टच्या बाह्यांनी डोळ्यातून बाहेर पडणारे अश्रू पुसले. कंपाऊंडच्या आत पोचलो. शेजारी पाजारी व मित्रमंडळी सर्व जमा झालेले होते. माझ्याकडे आणि माझ्या अवताराकडे बघत होते. त्यांच्या नजरेवर मी काय समजायचो ते समजलो. सुमनच्या मृत्यूला आपणच जबाबदार आहोत. आपल्यामुळेच तिच्यावर ही वेळ आली. आपण तिच्याशी फार दुष्टपणाने वागलो. मला आणि माझ्या त्रासाला कंटाळून तिने आपलं जीवन संपवलं असा विचार तिनं कसा केला? मनात विचारांचे ढग दाटून आले. डोळ्यातून पुन्हा अश्रूंचा लोट आला. अंगणातला त्रा अंगातला त्राण संपला. मी तेथेच फथकलं मा मारून बसलो. काय होत आहे आणि आता काय करायचं समजत नव्हतं. तेवढ्यात माझ्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. मी वर बघितले तर तो रमेश होता. माझ्या ऑफिसातला माझा जिवलग सहकारी. त्याला पाहून रडू कोसळलं. सारं धूसर व्हायला लागलं. त्याने माझ्या डाव्या खांद्यावर ठेवलेल्या हातावर माझा उजवा हात ठेवत मी रडू लागलो. तो माझ्या समोर आला. दोन्ही तळव्यांवर उकडीवा बसून उजवा खांदाही थोपटू लागला. तोपर्यंत बाजूला उभे असलेले सारेजण माझ्याजवळ जमा झाले. एकाने माझ्या उजव्या दंडाला धरून मला उभे केले आणि कोणीतरी हात धरून घरात नेऊ लागले. मी जड अंतःकरणाने एक एक पाऊल टाकत हळूवार माझघरात जाऊ लागलो. शेजारच्या स्त्रिया शेजारधर्म निभवायला घरी जमल्या होत्या. मला पाहून त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत होते. तिरस्कार, हास्य, चीड, स्मित, आश्चर्य अशा विविध भावभावनांचे मिश्रण त्या चेहऱ्यावर मला दिसत होते. आणि आणि अचानक ती समोरच भिंतीला पाठ टेकून बसलेली दिसली. रडून रडून तिचे डोळे सुजले होते. मी आणलेल्या पैठणीच्या पदराने ती सारखे डोळे पुसत होती. अद्यापही तिचं माझ्याकडे लक्ष नव्हतं. पण शेजारच्या मंदा काकूंनी खुणावलं, जेव्हा माझ्याकडे बोट दाखवलं तेव्हा मला पाहिल्याबरोबर धावतच माझ्याकडे आली, एखाद्या लहान लेकरासारखी. लख्ख अंधारात एखादी वीज चमकावी आणि क्षणार्धात लुप्त व्हावी इतक्या वेगाने येत ती माझ्या बाहुपाशात शिराव स्थिरावली आणि कोठे गेला होतात काही न सांगता सकाळपासून, एवढं विचारून हमसून हमसून रडायला लागली. मग मीही तिचं मस्तक छातीला टेकून रडू दिलं तिला मनसोक्त. तिच्या त्या लांबसडक काळ्याभोर केसात प्रेमाने हात फिरवत जमलेल्या गर्दीला विसरून तिचं माझ्यावरचं प्रेम पाहून सुखावत होतो. माझंच मन आतल्या आत आत्महत्येच्या विचारांचा निखारा मात्र तिनं पूर्णपणे विझवला होता आपल्या उष्ण श्वासात. तर आजची कहाणी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.